भिंतीचा सहारा घ्यायचा आहे आणि पोटाचा घेर, हाताचे दंड, मांड्यांची साईज, इकडचा साईजचा फॅट, सगळी काही चरबी आपल्याला कमी करायची आहे. खूप छान अशा एक्सरसाइज आहेत, भिंतीचा सहारा घेऊन करायच्या आहेत आणि खूप जास्त चांगला रिझल्ट आपल्याला घ्यायचा आहे. आता ह्या एक्सरसाइज कशा करायच्या, तुम्ही कुठेही उभे राहा, जिथं भिंत आहे तिथे तुम्ही उभं राहू शकता बिनधास्त. आणि ह्या ज्या पण मी तुम्हाला आज एक्सरसाइज दाखवणार आहे त्या तुम्हाला करायच्या आहेत आणि खूप चांगला चांगला रिझल्ट भेट, भेटणार तर आहेच तुम्हाला. याच्यासोबत थोडंसं खाण्यावरती कंट्रोल करायचं, पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची, पाणी जास्त प्यायचं. आणि हे एक्सरसाइज आहेत ना, प्रत्येक एक्सरसाइज जी पण दाखवते ती ट्वेंटी ट्वेंटी काउंट, म्हणजे वीस वीस वेळेस एक एक्सरसाइज तुम्हाला करायची आणि लवकरात लवकर रिझल्ट घ्यायचा आहे. आता करायचं काय, सर्वप्रथम आपल्याला अशी भिंत पकडायची आहे आणि एक्सरसाइजला सुरुवात करायची. त्याच्या अगोदर एक लाईक करून घ्या, चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि परत सांगते लाईक करून घ्या. तर काय करायचं आपल्याला, अशी भिंत आहे तर मी इथे उभी आहे भिंतीजवळ. आता थोडंसं एवढं अंतर ॲटलीस्ट आपल्याला पाहिजे तितकं, ठीक आहे. आता आपल्याला हात पण कमी करायचे, साईडचा फॅट देखील कमी करायचा. त्याच्यासाठी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस अँड वीस. हे झाली वीस वेळेस करून, तुम्हाला पण वीस वेळेस करायची. साईडचा इकडचा हाताची दंड आणि इकडचा फॅट दोन्ही पण कमी होणार आहे. आता ह्या सम ह्या साईडला असं उभं राहायचं, हात अशा पद्धतीने करायचे. Just one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, तीन, दोन, एक. Just relax. जेव्हा आपण या पोझिशनला जातोय ना, पूर्ण इकडचा फॅट आपला कमी होणार आहे आणि आपल्या हातावरती देखील दाब निर्माण होणार आहे चांगल्यापैकी. आता आपल्याला पोटाचा फॅट कसा कमी करायचा, पोटाची धोन कशी कमी करायची, तर समोर यायचं थोडंसं, भिंतीच्या इतकं समोर यायचं, जितकं आपला हात टच होईल एवढं समोर यायचं आणि श्वास घ्यायचा आहे नाकानी. श्वास घेतलाय हळूहळू आपल्याला एक या पोझिशनला, दोन, तीन. तुम्हाला जेवढं पण वाकता येईल तेवढं तुम्ही वाकू शकता, असं काही नाही की एवढंच वाकायचं आहे. तुमच्याकडे जर एवढं होतंय एवढं पण तुम्ही इतकं पण करू शकता. एवढं लक्षात ठेवायचं, फक्त आपल्या पोटावरती ना दाबायला पाहिजे चांगल्यापैकी. पाच, सहा, सात, आठ, नऊ, जस्ट दहा. तुम्हाला ही वीस वेळेस करायची, मी दहा वेळेस याच्यासाठी दाखवली, व्हिडिओ मोठा होईल, तुम्ही बोर होसाल मग बघता बघता, पण तुम्हाला वीस वेळेस करायचीच आहे ही एक्सरसाइज. आता नेक्स्ट, खूप जास्त आपल्या पोटावरती खूप जास्त दाब निर्माण होतो आणि आपली पोटाची दोन आहे ना लवकर कमी होते आणि आपल्याला भूकेचे इंटेक, आपल्याला क्रेविंग होते ना खाण्याची, ती पण आपली कंट्रोलमध्ये होते. जेव्हा आपण ह्या पोझिशनला गेलेलो आहे ना तेव्हा ॲटोमॅटिक आपलं पोट हे खूप ताणलं जातं. आता नेक्स्ट एक्सरसाइज करायची, ह्याच्याने काय होणार आहे, मांड्यांवरचा फॅट, पोटावरचा फॅट दोन्ही पण आपला कमी होणार आहे. ह्या पोझिशनला आलो आपण असं, जस्ट एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, वरती बघायचं, सात, आठ, नऊ, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन. आता तुम्ही ही थोडीशी प्रॅक्टिस याची वाढवून घेऊ शकता तुम्ही वीस वेळेस, म्हणजेच तुम्ही जर आता मी वीस वेळेस दाखवली तर तुम्ही याची क्वांटिटी चाळीसची पण करू शकता, काहीच हरकत नाही. सोपा असल्यावरती थोडीशी क्वांटिटी वाढवायची. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी जस्ट ह्या पोझिशनला, आणि हा हात आहे ना आपला इथे मानेवरती लावायचा आणि हा हात आपला इथे भिंतीवरती, आणि ह्या पोझिशनला क्रॉस लेग आणि क्रॉस पाय. डावा हात घेतला उजवा पाय घ्यायचा, उजवा हात घेतला तर डावा पाय घ्यायचा. दोन्ही साईडला ट्वेन टेन टेन काउंट करून दाखवते. Just one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Just relax. तुम्ही याची क्वांटिटी दोन्ही साईडला वीस वीसचीच ठेवायची आहे. आता दुसऱ्या साईडला सेम पोझिशन, हात असाच, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Just relax. दोन्ही साईडला वीस वीस करायचं आहे, याचा पण राऊंड. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी काय करायचं आहे, या पोझिशनला आपण या पोझिशनला जस्ट आपण आलोय. आता आपल्याला जंप मारायची, ती पण कशा पद्धतीने? One two three four five six seven eight nine ten. Relax. मी दोन्ही तीन वेळेस दाखवली, तुम्ही याची क्वांटिटी वीसची करायची. नेक्स्ट एक्सरसाइजसाठी परत या पोझिशनला आपण आलोय. आता आपल्याला करायचं काय, थोडंसं पाठीमागे जायचं या पोझिशनला आणि इथे आपल्याला रनिंग कशी करायची ते दाखवते. ही पोझिशन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस अँड वीस. रिलॅक्स. तुम्ही फक्त एवढंच एक्सरसाइज करून बघा, तुम्हाला स्वतःला जाणू जाणीव होईल की हा खूप छान घाम पण निघतोय आणि कॅलरीज आपल्या चांगल्या बर्न होत आहेत आणि आपल्याला हलकं पण वाटतंय. पहिल्या दिवसापासून तुम्हाला जाणीव होईल जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करा. प्रत्येक एक्सरसाइजचं तुमच्या हिशोबाने तुम्ही क्वांटिटी वाढवू पण शकता, असं काही नाही. आणि सोपे आहेत, सहज कोणीही करू शकतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे खूप जास्त, लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करून घ्या. जर तुम्हाला आवश्यकता आहे वजन कमी करण्याची, तुमच्याकडनं होत नाही आहे, तुम्ही माझ्या ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. डाएट प्लॅन, वर्कआउट दीड तासाचं सेक्शन असतं माझं आणि डाएट प्लॅन देते तुम्हाला. आणि चॅलेंज पण असतात योगा बॅचमध्ये की तीन दिवसाचं चॅलेंज आहे की पाच दिवसाचं चॅलेंज आहे. छान वेट कमी होतं त्याच्याने चॅलेंजमध्ये. तर तुम्ही योगा क्लास जॉईन करायचं असेल तर कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.